नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तुरीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तूर बाजारभावामध्ये हळूहळू मोठे बदल होताना दिसत आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक जी आहे मित्रांनो 3000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7550 रुपये, जास्तीत जास्त दर 7590 रुपये आणि सर्वसाधारण दर 7550 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली. 300 क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7510 रुपये आणि सर्वसाधारण दर 7305 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे चाळीसगाव. 1900 क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 5401 रुपये, जास्तीत जास्त दर 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. 155 क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला. 2138 क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 7550 रुपये, जास्तीत जास्त दर 8355 रुपये आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह तुरीचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि जर आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर आपल्या अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.